गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरा सद्गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरुवे नमः. jay jay raghuvir samarth shriram samarth. सद्गुरू चरणांना नतमस्तक होऊन आपण या सुंदर मनमोहक सकाळच्या वातावरणामध्ये या निरूपणास सुरुवात करूया. मायबाप सज्जनांचं स्वागत आहे. समर्थांनी सांगितलेलं आहे की जर जीवनामध्ये जर तुम्हाला यशस्वी व्हायचं असेल ना तर अनेक आपल्याला संकेत मिळत असतात, भरपूर अशा प्रकारचे संकेत असतात. त्यामध्ये हा मुंग्यांचा संकेत असतो ना, हे मनुष्याच्या जीवनामध्ये सुख निर्माण करत असतो, बघा धन दौलत निर्माण करत असतो. पण समर्थांनी सांगितलेले आहे हे कोणते संकेत आहेत ते सुद्धा आपण पाहणार आहोत. पण अगोदर आपण पाहूया की मनुष्याचं हे जीवन आहे ना ते एवढं अनमोल आहे ना, जसं पाहावं ना तसं ते सुंदर बनत जातं. पण एक जगाचा एक रिवाज आहे, जोपर्यंत काम आहे ना तोपर्यंत आपलं नाव आहे, नाहीतर लांबूनच आपल्याला सलाम आहे. म्हणून जीवनामध्ये मागे बघून शिकायचं आणि पुढे बघून चालायचं, तरच आपल्या जीवनाला अर्थ आहे. या आपल्या जीवनामध्ये आपण जर कर्तव्य करत राहिलं ना, चांगले जर कर्म करत राहिलो तर अनेक असे संकेत मिळणार आहेत. जसे आहात ना तसेच राहा, कोणासाठी वाईट किंवा चांगलं होऊ नका. ज्याला तुम्ही पटलात ना, ज्याला तुम्ही आवडलात ना, तुम्हाला तो कधीच सोडणार नाही. पण ज्याला तुम्ही आवडले नाही त्याच्या समोर जरी तुम्ही जीव ओवाळून टाकला ना तरी तुम्हाला तरी तुमचा तो कधीच होणार नाही. म्हणून लोकांचा विचार करणं सोडून द्या. जेव्हा तुम्ही लोकांचा विचार करणं सोडाल ना, बघा परमेश्वर तुमच्या जे काही नशिबात लिहिलं आहे ते सर्व काही तुम्हाला देणार आहे. आणि आजच्या या निरूपणामध्ये आपण तेच पाहणार आहोत की आपल्या जीवनामध्ये जो मनुष्य असतो बघा आपल्या पूर्ण आयुष्यामध्ये योग्य ते कर्म करत असतो, चांगले कर्म करत असतो ना, त्याच्या जीवनामध्ये सुद्धा या भक्तिमार्ग जर असेल ना तर त्याच्या जीवनामध्ये हे संकेत असतात, त्याचे नशीब फळफळत असतात. आणि हे संकेत असतात ना, त्या संकेतांपैकी आपण या निरूपणामध्ये पाहणार आहोत की मुंग्यांचा संकेत, ज्या घरामध्ये मुंग्या येत असतात ना अशा घरामध्ये काय होत असतं हे आज आपण जाणून घेणार आहोत. हल्ली लोकांना हे माहीतच नसतं की घरामध्ये मुंग्या आल्या आहेत याचा शुभ संकेत काय असतो बरं, अशुभ संकेत काय असतो बरं.
जर आपल्या घरामध्ये मुंग्या येत असतील आणि त्या मुंग्या घरामध्ये अंडी देत असतील तर या गोष्टीचा शुभ संकेत कोणता असतो आणि अशुभ संकेत कोणता असतो हे आज आपण समजून घेणार आहोत. मुंग्या घरामध्ये कारण नसताना कधीच येत नाहीत. त्याचबरोबर त्या घरामध्ये अंडीसुद्धा उगाचच देत नाहीत आणि मुंग्या घरामधून अंडी बाहेर घेऊन जातात. या गोष्टीमागे सुद्धा काही संकेत लपलेले असतात. जर मुंगी घरामध्ये बाहेर अंडी घेऊन जात असेल ना तर या गोष्टी मागे सुद्धा काही संकेत लपलेले आहेत. तर त्याउलट जर मुंगी घरामध्ये बाहेरून अंडे घेऊन येत असेल तर या गोष्टीमध्ये सुद्धा काही संकेत लपलेले असतात. मुंग्या ज्या काही कृती करत असतात ना त्यामध्ये खूप सारे संकेत लपलेले असतात. आणि आज जर तुम्हाला हे संकेत व्यवस्थित समजले तर तुम्ही सुद्धा तुमच्या आयुष्यामध्ये मालामाल होऊन जाल, तुमच्या जीवनामध्ये सुख निर्माण होईल. कारण का? कारण मुंग्यांना एक बघा एकजुटीचं प्रतीक मानलं जातं. बघा जेव्हा मुंग्या आपल्या भिंतींवरून चालतात, जेव्हा जमिनीवरून चालतात, बघा असंख्य लाखो मुंग्या असतात पण एका सरळ रेषेमध्ये चालतात. एका मुंगीच्या पाठोमागे एक मुंगी असते. म्हणजेच म्हणजेच ते प्रतीक कशाचं आहे बरं? शिस्तीचं प्रतीक म्हणून मुंग्यांकडं पाहिलं जातं. किती छोटासा जीव आहे. आपण हत्तीची आणि मुंगीची सुद्धा गोष्ट ऐकलेलीच असेल. जेव्हा हत्तीची आणि मुंगीची बघा बघा शर्यत लागते की कोण कोणाला मारतोय आपण पाहूया, बघा कोण सरशी होतोय पाहूया, तेव्हा हत्ती मुंगीला चिरडण्याचा प्रयत्न करतो. पण जेव्हा हत्ती मुंगीवर पाय ठेवण्याचा प्रयत्न करतो ना तेव्हा मुंगी हत्तीच्या पायावर चढते. बघा हत्ती चिखलामध्ये लोळतो पण मुंडी ती मुंगी असते ना, मुंगी बघा हत्तीच्या प्रत्येक शरीरामध्ये जाते, पण मुंगीचा मात्र मरण येत नाही. पण जेव्हा जेव्हा मुंगीची पाळी येते ना तेव्हा मुंगी हत्तीच्या कानामध्ये शिरते आणि हत्तीचा मृत्यू होऊन जातो. म्हणजेच काय, म्हणजे एवढा छोटासा जीव आहे ना पण त्याची प्रयत्न करण्याची क्षमता आहे, एकजूट आहे. म्हणून हे संकेत आहेत ना, सर्व प्राण्यांमधून मुंगीचा हा संकेत आहे ना सर्वात शुभ मानला जातो. शास्त्रामध्ये असं सांगितलं सुद्धा आहे, जेव्हा काळ्या आणि लाल मुंग्या एकत्र येतात ना, एक एकमेकांमध्ये मिक्स होतात, तेव्हा सर्वात मोठा धनवान व्यक्ती बनत असतो. तुम्ही जे तुमच्या मनामध्ये ठरवलेली कामं आहेत ती बघा होत असतात. जर तुमच्या घरामध्ये जर या काळ्या आणि लाल मुंग्या जर अचानकपणे तुम्हाला एकत्र दिसत असतील ना तर समजून जा आपल्या जीवनामध्ये जे आपण काही ठरवलेलं आहे, बघा आपल्या मुलाचं लग्न असेल, बघा आपल्या आपले जे काही कामं अडकलेली असतील ती तुमची पूर्णपणे व्यवस्थित व्हायला सुरुवात होईल.
शास्त्रामध्ये या मुंग्यांच्या बाबतीमध्ये खूप सुंदर वर्णन केलेलं आहे. एका गावामध्ये एक व्यक्ती राहत होता आणि तो व्यक्ती खूप गरीब होता, निर्धन होता. त्याच्याकडे एक वेळचं अन्न खाण्यासाठी सुद्धा पैसे नसायचे. म्हणजे बघा, तुम्ही विचार करू शकता तो किती गरीब व्यक्ती होता. त्या व्यक्तीची बायको आणि मुलं उपाशी इकडे तिकडे भटकत असायचे. जर कोणाला त्याच्यावर दया आली ना तर तो व्यक्तीला कपडे अन्न देत असे आणि याच मार्फत त्याचं खर्च चालत असे, अन्यथा ते लोक उपाशीच झोपायचे. अशा प्रकारची अवस्था त्याच्या घरामध्ये होती. इतकी भयानक गरिबी देवाने कोणालाही देऊ नये असं म्हणतात ना, देवाने एवढी परीक्षासुद्धा कोणाची पाहू नये की एवढा दुःख येऊन जातं ना की तो मनुष्य आत्महत्येला बघा प्रेरित होऊन जातो. पण जे लोक गरीब असतात, गरिबीतून वर आलेले असतात ना, त्याच लोकांना गरिबी काय असते ना हे खूप चांगल्या प्रकारे समजू शकते. तो व्यक्ती अत्यंत गरीब असून सुद्धा तो त्याची हिंमत हरला नव्हता. आणि समर्थांनी प्रत्येक भक्ताला सुद्धा हेच सांगितलेलं आहे की तुमच्या जीवनामध्ये जेव्हा संकट येतील ना तेव्हा समर्थ भगवंत तुमच्या जवळ आला आहे ना असं समजून जावा. कोणत्या रूपानं तुमचं दुःख गायब होईल ना तुम्हाला कळणार सुद्धा नाही. बघा, तो अत्यंत गरीब व्यक्ती होता, पण तो हिंमत कधीच हारत नव्हता. दिवसभर इकडे तिकडे भीक मागत असे आणि त्यातून तो त्याच्या बायकोचं आणि मुलांचं पालनपोषण करत असे. परंतु काही लोक त्याला भीक द्यायचे तर काही लोक त्याला हाकलून लावायचे. अशा प्रकारे तो व्यक्ती त्याचं जीवन जगत होता आणि त्याच्या कुटुंबाचं पालनपोषण करत होता. त्या व्यक्तीची दोन मुलं आणि एक पत्नी असं कुटुंब होतं. भीक मागून जे काही त्याला मिळायचं ना त्यातच त्याचा उदरनिर्वाह चालत होता. बघा, आपण या निरूपणामध्ये पाहत आहोत की जर या मुंग्या असतात ना, जर मनुष्याच्या जीवनामध्ये ती एक वेळ असते, त्या वेळेमध्ये या मुंग्या जर आपल्या आयुष्यामध्ये तो तो प्रकार जर निर्माण होत असेल तर आपल्या जीवनामध्ये दुःखसुद्धा येऊ शकतं आणि सुखसुद्धा येऊ शकतं. म्हणजे दुःख आल्यानंतर या मुंग्या कशा प्रकारे आपल्या समोर येत असतात आणि सुख आल्यानंतर कशा प्रकारे या मुंग्यांचं बघा आपल्या समोर येत असतात हे आपण या निरूपणामध्ये पाहत आहोत. बघा, आपण पाहत होतो तो व्यक्ती भीक मागून जे काही त्याला मिळायचं ना त्यातच त्याचा उदरनिर्वाह चालू होता. परंतु त्या व्यक्तीचा एक नियम होता, जेव्हा पण तो जेवायचा तेव्हा जेवणापूर्वी थोडंसं अन्न आहे ना तो मुंग्यांना नक्कीच देत असे. जेव्हा तो मुंग्यांना अन्न देत असे त्यानंतर स्वतः भोजन ग्रहण करत असे. हा नियम त्या व्यक्तीचा लहानपणापासून होता. जे काही त्याच्या नशिबामध्ये अन्न असायचं ना त्यातून थोडं तरी अन्न तो मुंग्यांना न चुक न चुकता टाकत असे. बघा, कधी कधी आपल्याला सुद्धा सवय असते, काही माणसं एवढी सुंदर असतात ना, बघा आपण जेवण करत असू, अन्नग्रहण जेव्हा करत असू ना, जेव्हा वाटेमध्ये एखादा कुत्रा चाललेला असेल, एखादी मांजर असेल, तर आपल्या ताटामधलं थोडं तरी घास त्यांच्यासाठी ते ठेवत असतात. म्हणजेच मनुष्याचं जीवन आहे ना ते सुंदर कधी बनत असतं? जेव्हा आपण प्राणीमात्रांवर दया करतो तेव्हाच होतं ना. बघा, आपण पाहत आहोत की तो व्यक्ती होता, तो आपल्या बघा जेवणामधलं थोडं तरी मुंग्यांना न चुकता टाकत असे आणि त्या व्यक्तीपती बघा त्या व्यक्तीचं त्या मुंग्यांप्रती हे प्रेम पाहून मुंग्यांनी त्या व्यक्तीला अनेक वेळा शुभ संकेत देण्याचं बघा प्रयत्नसुद्धा केले, ज्यामार्फत त्या व्यक्तीची गरिबी दूर होऊ शकते. परंतु तो व्यक्ती अत्यंत साधा आणि सरळ स्वभावाचा होता, अशिक्षित होता आणि त्यामुळंच तो मुंग्यांचे हे संकेत आहेत ना तो कधीच समजू शकला नाही. तो व्यक्ती मुंग्यांचे कोणतेही संकेत समजू शकला नाही आणि तो गरिबीमध्ये त्याचं जीवन जगत राहिला. एका माणसासोबत मुंग्या बोलू तर शकत नाहीत, परंतु मुंग्या त्याच्या वेगवेगळ्या कृतीमधून त्या व्यक्तीला संकेत देऊ शकतात. बघा, एके दिवशी तो व्यक्ती भीक मागत बघा भीक मागत मागत एका रस्त्याने चालला होता. तो रस्ता खूप मोठा होता. तेव्हा पुढे जात असताना त्या व्यक्तीला एक संन्याशी बाबा दिसतात आणि तेव्हा तो व्यक्ती त्या संन्याशी बाबांजवळ जाऊन बसतो ना. त्यानंतर संन्याशी बाबा त्या व्यक्तीला म्हणतात, बाळा तू खूप लांबून चालून आल्यासारखा दिसत आहेस, तुला तहान लागली असेल ना तर थोडं पाणी पी आणि थोडा वेळ आराम कर, त्यानंतर तू इथून पुढे जा, मला असं वाटत आहे की तू खूपच थकला आहेस. तेव्हा तो व्यक्ती संन्याशी बाबांना म्हणतो, बाबा माझ्या आयुष्यामध्ये आरामच कुठे आहे, माझी दोन छोटी छोटी मुलं आहेत आणि एक बायको आहे, ते सुद्धा घरी माझी वाट पाहत असतील आणि म्हणूनच माझ्याकडे इतका वेळ नाही की मी इथे थांबून आराम करू शकेल. बघा, परंतु तरीसुद्धा ते संन्याशी बाबा पुढे म्हणतात, ठीक आहे तू आराम करू नकोस, परंतु थोडा वेळ इथे थांब आणि माझ्याकडे जे पाणी आहे ना ते पाणी तू पी. पाणी पिण्यामुळं तुझ्या शरीरामध्ये थोडी तरतरी येईल, तुला थोडा आराम वाटेल. संन्याशी बाबांचं हे बोलणं ऐकल्यानंतर तो व्यक्ती पुढे वेळ तिथे थांबतो आणि थोड्या वेळानंतर संन्याशी बाबांनी दिलेलं पाणी तो पितो. पाणी पिल्यानंतर संन्याशी बाबा त्याला विचारतात, बाळा तू काय काम करतोस? तेव्हा तो व्यक्ती म्हणतो, बाबा मी भीक मागतो आणि भीक मागूनच मी माझ्या कुटुंबाचं पालनपोषण करत असतो. तेव्हा ते संन्याशी त्या व्यक्तीला म्हणतात, मला तुझा हात दाखव. तेव्हा तो व्यक्ती संन्याशी बाबांना त्याचा हात दाखवतो आणि हातावरील रेषा पाहिल्यानंतर संन्याशी बाबा त्या व्यक्तीला म्हणतात, तू तर खूप श्रीमंत माणूस आहेस, तुझ्या नशिबामध्ये अपार संपत्ती आहे, तू अपार श्रीमंत होऊ शकतोस, इतकं असून सुद्धा तू भीक का मागत आहेस बरं? संन्याशी बाबांचं हे बोलणं ऐकल्यानंतर तो व्यक्ती संन्याशी बाबांवर हसू लागतो आणि म्हणतो, बाबा जर मला संध्याकाळी खायला मिळालं ना तर सकाळी मिळेल की नाही याची मला शाश्वती नसते. मला हे माहीत नसतं की मी सकाळी माझ्या कुटुंबाला अन्न देऊ शकेल की नाही, आणि जर सकाळी मला अन्न मिळालं ना तर संध्याकाळी मिळेल की नाही याची मला कधीच आशा नसते. आणि तुम्ही असं म्हणत आहात की मी खूप श्रीमंत, खूप धनी व्यक्ती आहे, माझ्या नशिबामध्ये अपार धनसंपत्ती आहे, हे असं शक्य आहे का? बघा, त्या व्यक्तीच्या बोलण्यावर संन्याशी बाबांना विश्वास बसत नाही. तेव्हा संन्याशी बाबा त्या व्यक्तीला म्हणतात, तू खोटं बोलत आहेस, तुझ्या हातावर असणाऱ्या रेषा स्पष्टपणे दर्शवतात की तू खूप धनाढ्य व्यक्ती आहेस, तुझ्याकडे अपार धनसंपत्ती आहे. परंतु तो व्यक्ती सरळ सरळ नकार देतो. तो संन्याशी बाबांना म्हणतो, बाबा तुम्ही माझी अशी का मस्करी करत आहात? तुम्ही माझ्या या गरिबीची चेष्टा का करत आहात बरं? कृपया तुम्ही माझी अशी मस्करी करू नका. तेव्हा ते संन्याशी बाबा त्या व्यक्तीला म्हणतात, मी तुझी मस्करी कधीच करत नव्हतो आणि आता सुद्धा करत नाही. आपल्या दोघांमध्ये खोटं कोण बोलत आहे, मी की तू? या गोष्टीचा निर्णय मी तुझ्या घरी आल्यावरच घेता येईल. त्यामुळं मला तुझ्या घरी यायचं आहे, तू मला तुझ्या घरी घेऊन चल. त्यानंतर तो गरीब व्यक्ती संन्याशी बाबांना त्याच्या घरी घेऊन जातो. आता जसे ते संन्याशी बाबा त्या गरीब व्यक्तीच्या घरी पोचतात तेव्हा ते पाहतात की एक मोडकं तोडकं मातीचं घर आहे. त्या घराच्या वर व्यवस्थित छप्पर सुद्धा नव्हतं. त्यानंतर संन्याशी बाबा त्या व्यक्तीच्या बायकोला आणि मुलांना भेटतो आणि त्याची अवस्था पाहून सुद्धा संन्याशी बाबा विचारातच पडतात. त्या व्यक्तीच्या मुलांची आणि बायकोची अवस्था खूपच दयनीय होती आणि ते उपाशी सुद्धा दिसत होते. पायामध्ये चपला सुद्धा नव्हत्या अंगावर धड कपडेसुद्धा नव्हते. त्यानंतर ते संन्याशी बाबा पुन्हा त्या व्यक्तीचा हा बघा हात पाहतात. संन्याशी बाबा त्या व्यक्तीला म्हणतात, तुझा हात मला पुन्हा दाखव. तेव्हा तो व्यक्ती पुन्हा त्या संन्याशी बाबांना हात दाखवतो. संन्याशी बाबा त्याचा हात खूपच बारीकीने पाहतात. संन्याशी बाबा त्या व्यक्तीच्या हातावरील रेषा पाहत होते आणि मनातल्या मनामध्ये तोंडातल्या तोंडातमध्ये काहीतरी पुटपुटत होते. खूप वेळ असंच चालू राहिलं आणि त्यानंतर ते संन्याशी बाबा त्या व्यक्तीला म्हणाले, बाळा, आत्तापर्यंत तुझ्याकडे धन नव्हतं, परंतु काही दिवसामध्ये तुझ्याकडे अमाप संपत्ती असेल. संन्याशी बाबा त्या व्यक्तीला म्हणतात, आता कधीही तुझ्या घरामध्ये खूप साऱ्या मुंग्या तुला दिसतील तेव्हा तू त्या गोष्टींची विशेष काळजी ठेव, त्यांच्याकडे व्यवस्थित लक्ष ठेव आणि तू हे सुद्धा पहा की त्या मुंग्या कोणत्या दिशेला जात आहेत. जर मुंग्या पूर्व दिशेला जात असतील ना तर ही गोष्ट शुभ आहे आणि जर पूर्व दिशेहून मुंग्या तुझ्या घरी येत असतील तर या गोष्टीला शुभ समजलं जातं. त्यानंतर जेव्हा पण तुझ्या घरामध्ये मुंग्या अंडी देत असतील तर या गोष्टीची सुद्धा विशेष काळजी घ्यायला पाहिजे. घरामध्ये जर मुंग्या अंडी देत असतील ना तर ही खूप शुभ गोष्ट आहे. ज्या ठिकाणी मुंग्या अंडी देत असतात ना त्या ठिकाणावर नक्कीच धन असतं. जर मुंग्या त्यांची अंडी उचलून एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जात असतील तर तेव्हासुद्धा त्या जागेच्या आसपास नक्कीच कुठेतरी धन असतं. म्हणजे पुढे संन्याशी बाबा म्हणतात, जर मुंग्या घरामध्ये अंडी देत असतील तर अंडी देणं हे खूप शुभ मानलं जातं. तुम्हाला आकस्मिक धनलाभ होण्याची शक्यता असते. अशा प्रकारे अनेक गोष्टी संन्याशी बाबा त्या व्यक्तीला सांगतात व त्यानंतर संन्याशी बाबा तिथून निघून जातात. काही दिवसानंतर त्या व्यक्तीच्या घरामध्ये मुंग्या अंडी घेऊन येतात. कुठून तरी खूप साऱ्या मुंग्या अंडी घेऊन येतात आणि त्या व्यक्तीच्या घरी येत असतात. त्यानंतर तो व्यक्ती पुन्हा त्या संन्याशी बाबांजवळ जातो आणि जाऊन संन्याशी बाबांना तो पूर्ण हकीकत सांगतो. तेव्हा संन्याशी बाबा त्या व्यक्तीला म्हणतात, ज्या ठिकाणावर मुंग्या त्यांचे अंडे ठेवत आहेत त्या जागेची जागेवर तू लक्ष ठेव, त्या जागेला तू चिन्हांकित करून ठेव. त्यानंतर तो व्यक्ती त्याच्या घरी येतो आणि तो पाहतो की मुंग्या एका ठिकाणी त्यांची अंडी ठेवत आहेत. त्यानंतर संन्याशी बाबांनी सांगितल्यानुसार तो व्यक्ती त्या जागेला चिन्हांकित करतो, म्हणजे एखादी खूण ठेवतो ज्या ठिकाणी मुंग्या अंडी आणून ठेवत होत्या ना. असेच काही दिवस गेले. त्यानंतर मुंग्या दिसायच्या बंद झाल्या आणि त्यानंतर तो व्यक्ती पुन्हा संन्याशी बाबांजवळ जातो आणि जाऊन संन्याशी बाबांना म्हणतो, बाबा आता तुम्ही पुढे सांगा मला काय करायचं आहे. तेव्हा ते संन्याशी बाबा त्या व्यक्तीला म्हणतात, तिथे आता मुंग्या आहेत का? तेव्हा तो व्यक्ती म्हणतो, नाही नाही, आता तिथे मुंग्या दिसत नाही. तेव्हा संन्याशी बाबा म्हणतात, ज्या ठिकाणी मुंग्या त्यांची अंडी आणून ठेवत होत्या त्या जागेला तू चिन्हांकित केलं आहेस, त्या ठिकाणी खोदण्यास सुरुवात कर. व्यक्ती घरी आल्यानंतर त्या जागेला खोदण्यास सुरुवात करतो. जसा तो व्यक्ती त्या जागेला खोदतो ना तेव्हा त्याला खूप साऱ्या सोन्या चांदीच्या मोहरा त्या ठिकाणी सापडतात, ज्यामुळे त्या व्यक्तीची गरिबी समूळ नष्ट होते. अशा प्रकारे तो व्यक्ती मालामाल होतो, धनाढ्य बनतो. अशाच प्रकारे संन्याशी बाबा त्या व्यक्तीला आणखी एक गोष्ट सांगतात, जर लाल मुंग्या तुझ्या घरामध्ये अंडे घेऊन येत असतील तर ही गोष्ट खूपच अशुभ आहे. जेव्हा तुमच्या घरामध्ये लाल मुंग्या अंडी घेऊन येत असतील तर त्या घरामध्ये राहणाऱ्या व्यक्तींनी लगेचच सावध व्हायला पाहिजे, कारण अशा परिस्थितीमध्ये तुमच्यावर किंवा तुमच्या परिवारावर नक्कीच एखादं गंभीर संकट येणार असतं, ज्यामध्ये तुम्हाला धनाची हानी होणार असते. अशा प्रकारे त्या व्यक्तीची गरिबी पूर्णपणे नाहीशी होते आणि तो व्यक्ती त्याच्या सवयीनुसार नित्यनेमाने मुंग्यांना खायला अन्न देत असतो. शास्त्रामध्ये हे सुद्धा सांगण्यात आलेलं आहे की मुंग्या व्यक्तीला कर्जमुक्त करत असतात. या गोष्टीला कोणीही नाकारू शकत नाही. मग तो एखादा साधारण गृहस्थ असू द्या किंवा ज्ञानी साधू असू द्या किंवा महापुरुष असू द्या. अशा प्रकारे जर तुमच्या घरामध्ये बघा या मुंग्या निघत असतील तर त्यांना खायला नक्की द्या, कारण जेव्हा आपण प्राणीमात्रांवर दया करतो ना तेव्हा आपल्याला आशीर्वाद नक्कीच भेटत असतो आणि तो आणि तो आशीर्वाद नक्कीच आपण घ्यायला हवा. या कथेचं तात्पर्य काय? समर्थांनी सांगितलेलं आहे की हे मनुष्याचं जीवन आहे ना, तो क्षणोक्षणी बदलत असतो. ज्याला कुठे धन दिसत असतं ना, जर त्याला कोणी सांगितलं ना की इथे इथे तुला धन सापडेल, लगेच तो विश्वास ठेवत असतो. पण समर्थांनी या मनुष्याला वेगळं वळण दिलं आहे, हे सामर्थ्य दिलं आहे. या भक्ती मार्गामध्ये, या गोष्टींमध्ये प्रत्येक माणसाने कधीच अडकू नये. बघा, आपल्या घरामध्ये मुंग्या तर येणारच आहेत, पण प्रत्येक मनुष्याने कर्म करणं कधीच सोडू नये. कारण का? कारण बघा, तुमच्या आयुष्यामध्ये कधी ना कधी असा योग येणार आहे की लाल आणि काळ्या मुंग्या आहेत ना, कधीतरी मिक्स होतील, पण तुम्हाला ते माहीतसुद्धा हवं, तुम्हाला ते आठवणसुद्धा व्हायला हवी की या गोष्टी आल्या ना, या गोष्टी आपल्याला अचानकपणे घडल्या तर सुद्धा बघा आपल्या जीवनामध्ये चमत्कारिक बदल होऊ शकतो, पण तेव्हा आपल्याला कधीच आठवण राहत नाही. म्हणून समर्थांनी सांगितलेलं आहे मातीत पडलेली साखर असते ना, ती मुंगीच खाऊ शकते. हत्तीत हे सामर्थ्य कधीच नसतं. म्हणून लहान लोकांना कधी लहान समजण्याची चूक करू नये. कधी अहंकारामुळे आपली मान उंचावू नका. समर्थांनी या मनुष्याला एवढी प्रेरणा दिली आहे ना, समर्थांनी सांगितलेल्या बघा प्रत्येक श्लोक श्लोकांमध्ये असा एक सुद्धा श्लोक नाही. जर तुम्ही प्रत्येक एक जरी श्लोक निवडला ना, तर एक श्लोकांवर बघा तुम्ही विश्लेषण केलं, त्याची माहिती घेण्याचा जर जीवनामध्ये अवलंब केला ना, तर एक श्लोक आहे ना आपल्या जीवनाचं भलं करू शकतो. एवढं सामर्थ्य या श्लोकांमध्ये आहे, या मनाच्या श्लोकांमध्ये आहे. म्हणून समर्थांनी सांगितलेलं आहे, कधी अहंकारामुळे आपली मान कधीच उंचावू नका. कारण का? कारण जिंकणारे सुद्धा असतात ना, सुवर्ण पदक घेणारे सुद्धा असतात ना, ते मान वाकूनच घेत असतात. म्हणजेच काय? म्हणजेच ही जी या मुंग्यांच्या प्रती आपण ही ही जी कथा ऐकली, ही गोष्ट ऐकली, याच्यामध्ये तुम्हाला एक गोष्ट समजलेली असेल की बघा, ज्या ज्या मुंगी म्हणजे कोण? मुंगी म्हणजे नम्रता आहे. आणि अहंकार म्हणजे कोण? अहंकार म्हणजे हत्ती आहे. बघा, हत्ती खूप मोठा असतो आणि मुंगी बघा छोटीशी असते. पण हत्तीला अहंकार असतो की मी मुंगीला कधीच ऐकणार नाही, मी मुंगीला हरवून टाकेल. पण मुंगी बघा तिच्याकडे नम्रता असते, ती नम्रता तिची वापर करते, डोक्यानं काम करते आणि हत्तीला हरवून टाकते ना. तसंच या जीवनाचं आहे, हे जीवन आहे ना, मनुष्याने नेहमी चांगलं कर्म करावं. कारण या जीवनामध्ये बघा तुम्हाला असे अनेक संकेत मिळतील, अनेक गोष्टी तुमच्या नशिबात असतील ना, त्या नक्कीच तुम्हाला मिळणार आहेत. पण या जीवनाचं सत्य आहे ना, या समर्थांनी प्रत्येक मनुष्याला सांगितलेलं आहे, या जीवनामध्ये एकच सत्य आहे की तुमचे कर्म श्रेष्ठ ठेवा. जेव्हा तुम्ही तुमचे कर्म श्रेष्ठ ठेवाल ना, तुम्हाला न मागता समर्थ सर्व काही देतील. तुम्हाला न मागता भगवंत तुमच्यासाठी जे काही सर्वश्रेष्ठ आहे ना, ते न मागता देऊन टाकेल. पण हा मनुष्य एवढा स्वार्थी आहे ना, भगवंताची थोडी भक्ती करतो आणि भगवंतापुढे काय मागतो? मला तु तुला पाहिजे तेवढं मला तू दे. पण तो कधीच असं मग समर्थांनी जे काही भगवंत देतो ना, मा माझं मन भरलं आहे असा कधीच तो भगवंताला म्हणत नाही. कारण का? कारण हा मनुष्य प्राणी आहे ना, तो भरपूर स्वार्थी आहे. ते परमेश्वराला माहीत असून सुद्धा परमेश्वर दर वेळेला या मनुष्याला भरपूर काही देत असतो, तरीसुद्धा हा रडगाणं सोडतो का? कधीच सोडत नाही. पण जो व्यक्ती, जो मनुष्य बघा भगवंताकडे काहीच मागत नाही ना, त्याला न मागता भगवंत सर्व काही देत असतो आणि ते त्याला आयुष्यभरसुद्धा पुरतं. म्हणून समर्थांनी सांगितलेलं आहे की तुमच्या जीवनामध्ये असे अनेक संकेत मिळतील, पण या प्रत्येक संकेतावर तुम्ही विश्वास ठेवू नका, अंधश्रद्धामध्ये भडकून जाऊ नका, कारण जीवनामध्ये एकच गोष्ट सत्य आहे. समर्थांनी सांगितलेली ही साधी सोपी भक्ती, दोन वेळची उपासना, दुसऱ्याच्या चेहऱ्यावर आनंद निर्माण करणं, दुसऱ्याच्या जीवनामध्ये सुख निर्माण करणं, याच्याशिवाय जीवनामध्ये काहीच बघा सत्य नाही. हेच सत्य आहे. तुम्ही दुसऱ्यांचं भलं करा, तुमचं आपोआप भलं होऊन जाईल. jay jay raghuvir samarth.